नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमालाच्या बाजारातील अस्थिरता कायम आहे. बाजारातील चढ उताराची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. तुरीच्या भावात मागील तीन दिवसांपासून पुन्हा काहीशी सुधारणा दिसून आली. देशातील महत्त्वाच्या बाजारात तुरीचा सरासरी भाव पुन्हा दहा हजारांच्या दरम्यान आला. तर राज्यातील लातूर, अकोला, अमरावती, नागपूर या महत्त्वाच्या बाजारांमध्ये तुरीचा सरासरी भाव दहा हजार ते दहा हजार चारशे रुपयांच्या दरम्यान होता. तर देशभरातील बाजारात सरासरी भाव नऊ हजार पाचशे ते दहा हजार रुपये होता. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आले. तसेच तुरीच्या भावातील तेजी कायम राहील असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या वायद्यांमधील चढउतार कायम आहे. तर कापसाचे वायदे काही आठवड्यानंतर पुन्हा एकदा अठ्ठ्याऐंशी सेंटवर पोहोचले आहेत. त्याचा परिणाम देशातील वायद्यांवरही दिसून आला असून भाव पातळी एकसष्ट हजार आठशे रुपये प्रतिखंडीवर आले. तर बाजार समित्यांमधील भाव पातळी काही प्रमाणात चढउतार सुरूच आहेत. बाजार समित्यांमध्ये आज कापसाला सरासरी सात हजार चारशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कापूस बाजारात आणखी काही दिवस चढउतार दिसू शकतात असाही अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात सोयाबीनचे भाव मंदीतच आहेत. सोयाबीनची आवकही सरासरीच्या तुलनेत चांगली दिसत आहे. त्यातच खाद्यतेलाच्या भावात काही प्रमाणात वाढ झाली तरीही सोयाबीन चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात चढउतार कायम आहेत. आज दुपारपर्यंत सोयाबीन, सोयाबीन आणि सोयातेलाचे भाव नरमले आहेत. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव मागील दोन दिवसांमध्ये क्विंटल मागं पन्नास ते शंभर रुपयांनी वाढलेले दिसत आहेत. हरभऱ्याचा भाव मागील दीड महिन्यात क्विंटल मागं तीनशे ते चारशे रुपयांनी कमी झाला होता, पण आता काहीशी सुधारणा झाली. हरभऱ्याचा भाव सरासरी पाच हजार दोनशे ते पाच हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहेत. हरभऱ्याचे उत्पादन यंदा घटले, मात्र पिवळ्या वाटाण्याची आयात, सरकारची स्वस्त विक्री आणि नव्या मालाची आवक यामुळे भावावर दबाव आहे. हरभऱ्याच्या भावात पुढील दीड महिना शंभर ते दोनशे रुपयांपर्यंत चढउतार राहू शकतात असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. दुष्काळामुळे घटलेले उत्पादन आणि चांगली मागणी यामुळे कांद्याला चांगल्या भावाची अपेक्षा होती, मात्र सरकारने कांदा निर्यात बंदी करून भाव पाडले आहेत. बाजारात आता उन्हाळ कांद्याची आवक वाढत आहे, पण आवकेचा दबाव तेवढ्या प्रमाणात नाही. पण सरकारच्या धोरणामुळे सध्या भाव बाराशे ते चौदाशे रुपयांच्या दरम्यान आहेत. कांदा बाजारातील ही स्थिती सरकारचा दबाव असेपर्यंत राहू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला आत्ताच फॉलो करा.